तुम्हाला कल्पना, अध्यक्ष Raj Thackeray साहेबांनी आमच्या पक्षामध्ये काही समित्यांची नेमणूक केलेली आहे आणि त्याप्रमाणे गटाध्यक्षांच्या समिती ही सुद्धा एक आमची समिती आहे. त्या समितीमध्ये आम्ही सगळे सदस्य आहोत आणि म्हणून आजपासून गटाध्यक्ष केंद्रीय समितीचे जे प्रमुख लोक आहेत त्यांचे संवाद चालू आहे. गेले 25 दिवस संपूर्ण मुंबई शहरामध्ये आमच्या गटाध्यक्षांच्या केंद्रीय समितीची लोक 36 मतदारसंघामध्ये नेमणूक केलेली आहेत, ती जात आहेत आणि त्याचा आढावा घेण्यासाठी आजपासून प्रत्येक संडेला 3-3 मतदारसंघ ही आमची समिती घेणार आहे. सोबतच तुम्हाला कल्पना आहे की मुंबई शहरामध्ये शहराध्यक्ष आणि 3 उपशहराध्यक्ष अशी नेमणूक झालेली आहे आणि त्यामुळे येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकांसाठी रणनीतीचा एक भाग म्हणून आम्ही प्रत्येक मतदारसंघात एकूण महानगरपालिकेचे 227 मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघामध्ये गटाध्यक्ष आमच्या किती ताकदीचे आहेत, किती आहेत याचा लेखाजोगा आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि तो लेखाजोगा घेण्याची हा संवाद मेळावा आहे. सकाळी 11 वाजता बोरिवली या ठिकाणी मिटिंग झाली. त्या ठिकाणी आमचा कुणाल माईनकर हा विभागाध्यक्ष आहे आणि आता ते उपशहराध्यक्ष आहे. या ठिकाणी चारकोपला आमचा दिनेश साळवी विभागाध्यक्ष आहे आणि आता पुढे माझी मालाडला आमची त्या ठिकाणी आमचा शशांक भेलकर तो विभागाध्यक्ष आहे. आता तिकडे आमची 5 वाजता मिटिंग आहे आणि त्यामुळे संपूर्ण विभागात या मतदारसंघामध्ये 7 महानगरपालिकेचे वॉर्ड आहेत. या वॉर्डच्या परिस्थितीची अवलोकन आम्ही करतो आहोत. त्याच्यात आम्हाला याद्या आलेल्या ह्या खऱ्या आहेत, खोट्या आहेत हेही आम्ही पाहतो आहोत. त्यामुळे भविष्याच्या आखणीसाठी हे संपूर्ण चालू आहे. मला असं वाटतं की आजपासून सुरू झालेला आमचा हा प्रत्येक संडेचा कार्यक्रम हा 20 जुलै या दिवशी संपणार आहे. म्हणजे एकूण 12 रविवार आम्ही सगळेजण फिरणार आहोत. बाकी आमच्या टीम दर दिवशी फिरतायत, त्याच्यावरती आमचं काम चालू आहे आणि त्याच्यानंतर आम्ही साहेबांना याचा पूर्ण आम्ही अहवाल सादर करणार आहोत.
अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे 5 तासाचं सरकार चालवलं होतं, त्या सरकारच्या काळामध्ये आपला संघर्ष होता असं देवेंद्र
काय काय
फडणवीस आणि अजित
त्यांनाच माहिती आहे. मला असं वाटतं की आम्ही आमच्या पक्षाचा विचार करावा. आमच्या पक्षाला आपल्याला कुठे आणि त्याप्रमाणे चालू आहे.
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण युती करून आपण निवडणुकीमध्ये.
याचे सर्वस्वी अधिकार Raj Thackeray साहेबांना आहेत पक्षाध्यक्ष म्हणून. आमचं काम आहे दिलेलं काम चोखपणे करणं आणि त्याचा अहवाल साहेबांपर्यंत पोहोचवणं, कार्यकर्त्यांना विश्वासात घेणं आणि त्यांच्यावर जबाबदारी देणं आणि आम्ही जबाबदारी स्वीकारणं.
महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीमध्ये Raj Thackeray म्हणाले होते की महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही खेटरे भांडणं विसरून एकत्र येऊ शकतो. यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला होता. संजय राऊतांनी देखील तेव्हा म्हटलं होतं की Uddhav Thackeray परदेश दौऱ्यावरती आहेत, त्यानंतर Raj Thackeray देखील मुंबईत आल्यानंतर याविषयी आम्ही चर्चा करू.
सन्माननीय Raj Thackeray साहेब परदेश दौऱ्यावर मुंबईत आलेले आहेत आणि उद्धव साहेब आलेत की नाही मला कल्पना नाही. आता त्या दोन बंधूंमध्ये काय चर्चा चालू आहे ते त्यांना माहिती आहे. चर्चा चालू आहे नाही आहे मला काही माहिती नाही. त्याच्यामुळे आता त्याच्यावरती भाष्य करणं हे काही उचित होणार नाही, कारण वरिष्ठ बोलत असताना कनिष्ठांनी बोलू नये एवढं संकेत मला माहिती आहे. त्यामुळे मी कनिष्ठ माणूस आहे. कनिष्ठ असल्यामुळे वरिष्ठ दोन भेटतील आणि बोलतील. संजय राऊत हे आता वरिष्ठांपर्यंत आलेले आहेत उद्धव साहेबांच्या वतीने. आमच्याकडे आम्ही अजून कनिष्ठ आहोत.
संजय राऊत जसं उद्धव ठाकरेंची बाजू मांडतात, तसं मनसेकडून राज ठाकरेंची बाजू मांडणारा नेमकं कोण असेल, काय अपेक्षा आणि युती होईल असं वाटतं का?
मला असं वाटतं की आमची बाजू मांडणारे पक्षप्रमुखच आहेत, ते त्यांची बाजू मांडतील. ज्या दिवशी मला सांगतील त्या दिवशी मी रोखठोक स्पष्ट प्रामाणिकपणे जशी असेल तशी बाजू नक्की मांडेन.
यापूर्वी देखील आपण दोन वेळा प्रयत्न केले होते, आता प्रयत्न करणार?
मला असं वाटतं पक्षाचा जन्म झाल्यापासून मी तो प्रयत्न करतो आहे, केलेला आहे. त्याचं काय झालं त्याची सगळ्यांना जाणीव आहे. त्यामुळे तूर्त तरी त्या विषयावर बोलायचं नाही असं आम्ही ठरवलेलं आहे.